मैदान या ठिकाणी आलो. या ठिकाणी माननीय मनोज जरांगे पाटील यांची निर्णायक सभा झालेली आहे. त्या प्रसंगी या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय सांगू शकाल आजच्या या सभेच्या प्रसंगी?
आज या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांची निर्णायक सभा झाली आणि या सभेला आपण पाहत आहात, प्रचंड संख्येने या ठिकाणी मराठा बांधव उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपण आतापर्यंतच्या सभा जेवढ्याही घेतल्या त्या सगळ्या सभेला प्रचंड संख्येने मराठा बांधव, मराठा भगिनी आमच्या उपस्थित होत्या. आजच्या या निर्णायक सभेमध्ये आदरणीय मनोजदादांनी सांगितलं की 20 जानेवारीला जर आम्हाला आरक्षण 20 जानेवारीपर्यंत भेटलं नाही तर आम्ही सगळेजण, आम्ही मराठा बांधव सगळेजण मुंबई गाठणार आहोत. मराठा बांधव असतील, मराठा भगिनी असतील, मुंबई गाठणार आहोत. आणि त्यातूनही त्यांनी असं सांगितलं की मराठा बांधव जर मुंबईला गेले तर मराठा भगिनींनी आमदार खासदारांच्या घरात जाऊन बसायचंय, दारात जाऊन बसायचंय आणि आता आम्ही ते करणार आहोत. हा सुद्धा शब्द या ठिकाणी मी या निमित्तानं देऊ इच्छिते की आम्ही सुद्धा महिला म्हणून अजिबात मागे राहणार नाहीत. आदरणीय दादांच्या, मनोज दादांच्या निर्णयाशी, मनोज दादांच्या विचाराशी ठाम राहून त्यांच्यासोबतच आम्ही राहून ते जे सांगतील ते आम्ही करणार आहोत आणि आरक्षण आम्ही मिळवणारच आहोत, कारण ते आरक्षण आमच्या हक्काचं आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, अजून किती तारखी आम्हाला भेटणार आहेत हा सुद्धा विचार माझ्या समस्त मराठा बांधवांनी करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच दादांच्या विचारानुसार, त्यांच्या सांगण्यानुसार प्रत्येक मराठा बांधवांचं आणि भगिनींचं पाऊल असणार आहे, एवढं या ठिकाणी मी या निर्णायक सभेनिमित्त सांगू इच्छिते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
खरोखर या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की आम्ही सर्व ज्यावेळेस 20 तारखेला अल्टिमेट दिलेला आहे, 20 तारखेला उपोषण करणार आहेत मुंबईला सर्व. आज जर काही कदाचित कुठली अनुचित प्रकार जर घडला तर या ठिकाणी आमदार खासदाराच्या घरी जाऊन महिलांनी बसायचं आहे, उपोषण करायचं आहे, असा म्हणजे इशारा दिलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, बीड.